माझा तुम्हाला सवाल आहे, अरे तुम्हाला जर आज मराठी माणूस या ठिकाणी कुठेतरी अडचणीत दिसतोय, मराठी माणसावर खतरा दिसतोय, तर 30 वर्ष तुम्ही काय कंचे खेळत होतात? मला सांगा, काय करत होतात तुम्ही? आणि मग याला जबाबदार कोण आहे? 25-25 वर्ष या महानगरपालिकेमध्ये खुर्च्या तोडण्याचं काम तुम्ही केलं आणि तरी जर माझा मराठी माणूस या ठिकाणी अडचणीत असेल, अरे चुल्लू भर पानी में डूब मरो, कहा वोट मांगने के लिए यहां आते हो?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्याप्रमाणे केंद्रात आणि राज्यात गेल्या 11 वर्षापासून तुमची सत्ता असूनही हिंदू खतरे में आहे, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये सुद्धा मराठी माणूस खतरे में आहे आणि मराठी माणसाला खरा खतरा हा तुमच्यापासून आहे साहेब. ज्याप्रमाणे तुमचा तो स्टार प्रचारक अण्णा मलाई की रसमलाई महाराष्ट्रामध्ये येऊन गरळ ओकतो आणि म्हणतो की मुंबई हे महाराष्ट्राचे शहर नसून ते इंटरनॅशनल शहर आहे. आता हे इंटरनॅशनल शहर कसे असते हे एकदा तुम्ही आम्हाला सांगा. आणि तुम्ही त्याबद्दल तुमच्या कोणत्याही नेत्यांनी दिलगिरी तर व्यक्त केलीच नाही, परंतु साधी त्यांना समजही दिली असं काही जनतेला जाणवलं नाही. मुंबई हे महाराष्ट्राचे शहर आहे साहेब, त्यासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिले आहे आणि वेळ पडली तर इथून पुढच्या काळात महाराष्ट्रातील जनता अजून बलिदान देण्याला मागे पुढे पाहणार नाहीत साहेब. तुम्ही ज्याप्रमाणे परप्रांतीय नेते महाराष्ट्रीयन लोकांच्या बोकांडी बसवण्याचे प्रयत्न तुमचे सुरू आहेत ते जनतेला अजिबातही सहन होणार नाही. तुम्ही समोरच्या व्यक्तींना 30 वर्षांचा हिशोब विचारता साहेब, त्यापैकी 25 वर्ष तुम्ही स्वतः युतीमध्ये होते, त्यांना तुम्ही म्हणता कंचे खेळले का? तर आम्ही ही जनता म्हणून तुम्हाला विचारतो की तुम्ही काय गोट्या खेळले का? साहेब, शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान 8 दिवस मी स्वतः नागपूरमध्ये होतो. नागपूरमध्ये मी स्वतःच्या डोळ्यांनी तुमचा विकास पाहिला आहे. काय पद्धतीचा विकास तुम्ही केला आहे? आंदोलकांना तुम्ही साधे पाणीसुद्धा नीटनेटके मिळून दिले नाही आणि मेट्रो स्टेशनवरून आम्हाला पायी पायी एअरपोर्टला जावे लागले, साधी आम्हाला एक रिक्षा मिळाली नाही. तुम्हाला जर तुमच्या शहराचाच विकास नीटनेटका करता आला नाही तर तुम्ही काय विकास करणार आहात? मध्यंतरीच्या काळात अजितदादांनी भारतीय जनता पार्टीवर, तुमच्या पक्षावर जो आरोप केला, त्यांच्या म्हणण्यानुसार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कुत्र्याच्या नसबंदीमध्ये सुद्धा पैसे काढले आणि पुणे महानगरपालिकेच्या 4448 कोटीच्या ठेवी तुम्ही 2000 कोटीवर आणून ठेवल्या. साहेब, मुंबई महानगरपालिकेच्या ज्या 90,000 कोटीच्या ठेवी आहेत यावर तुमच्या पक्षाचा डोळा आहे आणि सर्वसामान्य जनता हा तुमचा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा और मुंबई को नहीं लूटने दूंगा. जय जवान, जय किसान.